पुरोगामी महाराष्ट्र शिक्षक संघटना व कुणकेश्वर ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने कुणकेश्वर बीच येथे तीनशे सुरूंच्या रोपांची लागवड करण्यात आली. कुणकेश्वर समुद्रकिनाऱ्यावर रस्त्याच्या दोन्ही बाजूनेही सुरूची लागवड करण्यात आली. या उपक्रमाचा शुभारंभ देवगड पंचायत समिती गटविकास अधिकारी वृक्षाली यादव यांच्या हस्ते कुणकेश्वर बीच येथे सकाळी नऊ वाजता करण्यात आला. महाराष्ट्र पुरोगामी शिक्षण समितीच्या वतीने ग्लोबल वॉर्मिंगची समस्या घेऊन संपूर्ण महाराष्ट्रात पन्नास हजार झाडांचा संकल्प केला आहे. या उपक्रमाची सुरुवात कुणकेश्वर येथे आज करण्यात आली. कुणकेश्वर येथे तीनशे झाडे आज लावण्यात आली. पाहूयात.
महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटना यांच्या राज्य कार्यकारिणीमध्ये सात जून रोजी असं ठरवलं की आपण महाराष्ट्रभरामध्ये पन्नास हजार झाडं ही लावूया आणि पर्यावरणपूरक उपक्रम राबवूया. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये याची सुरुवात आम्ही कुणकेश्वरसारख्या निसर्गरम्य ठिकाणी आज करत आहोत. आणि याच्यासाठी आम्हाला अतिशय चांगलं सहकार्य मिळाले ते कुणकेश्वर ग्रामपंचायतचे सरपंच आदरणीय ताम्हणकर साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम, त्याचबरोबर त्यांचे ग्रामसेवक गुण गुणवंत पाटील आणि सर्व टीमने आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं. आणि त्यांच्या वतीनं आज आपण इथं पहिल्यांदा आमची संघटना महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक समिती संघटना आणि कुणकेश्वर ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानं आज जवळपास अडीचशे झाडांचं, सुरूच्या झाडांचं वृक्षारोपण इथं आपण केलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला विशेष उपस्थिती लाभली ती आदरणीय गटविकास अधिकारी यादव मॅडम, त्याचबरोबर सहाय्यक गटविकास अधिकारी गवळी मॅडम, कृषी अधिकारी खराडे रावसाहेब, त्याच्यानंतर मदने रावसाहेब आणि सर्वच टीमने इथं येऊन आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे. आणि निश्चितच पन्नास हजार झाडांचं जे आमचं टार्गेट होतं, आम्हाला खात्री आहे की जवळपास या महाराष्ट्रामध्ये आम्ही दीड ते दोन लाख झाडं या ही या पद्धतीने लावणार आहोत. आणि असंच सर्वांचं सहकार्य त्यासाठी अपेक्षित आहे आणि ते मिळत राहील याची ग्वाही वाटते.
नमस्कार. महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटना समिती महाराष्ट्र आणि ग्रामपंचायत कुणकेश्वर, ग्रामस्थ कुणकेश्वर यांच्या संयुक्त मध्ये पणे आम्ही वृक्षारोपणाचा हा कार्यक्रम राबवतो आहे. दरवर्षी आम्ही साधारण दोनशे झाडं लावण्याचा आम्ही उपक्रम हाती घेतलेला आहे. यावर्षी पुरोगामी संघटना शिक्षक संघटनेच्या सहकार्यामुळे आमच्या या कार्याला अधिक बळ आलं आणि त्याच्यामुळं साधारण सर आत्ताच जरी अडीचशे म्हणाले तरी आपण आता तीनशे झाडं आत्तापर्यंत आपण लावली आहेत सुरूची. आणि ही परत जिवंत ठेवण्याचं काम, याला पाणी घालण्याचं काम हेही आम्ही कुणकेश्वर ग्रामपंचायतीच्या वतीने करणार आहोत. आणि ही सगळीच्या सगळी झाडं जगून ती सुंदर इथे सुरूचं वन तयार होईल याच्याकडे कुणकेश्वर ग्रामपंचायत लक्ष देईल. आमच्या या कुणकेश्वर ग्रामस्थांच्या सहकार्याने आज हा आणि स सर शिक्षक संघटनेच्या सहकार्याने हा उपक्रम छान राबवला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे.